गेल्या काही महिन्यांमध्ये स्टार प्रवाह वाहिनीकडून आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत, लग्नानंतर होईलच प्रेम, तू ही रे माझा मितवा अशा तीन मालिकांची घोषणा करण्यात आली होती. यापैकी आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेचा शुभारंभ नुकताच दोन डिसेंबरला पार पडला. आई कुठे काय करते या मालिकेने तब्बल पाच वर्षांनी छोट्या पडद्याचा निरोप घेतल्यावर आता त्या जागी निवेदिता सराफ यांची ही नवीन मालिका सुरू करण्यात आली आहे. आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या नव्या मालिकेत निवेदिता सराफ आणि मंगेश कदम यांच्या मध्यवर्ती भूमिका आहेत. तर आता सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे मृणाल दुसानिसच्या कमबॅकची. जवळपास चार वर्षांनी मृणाल टेलिव्हिजन विश्वात पुनरागमन करण्यासाठी सज्ज झाली आहे. सोळा डिसेंबरपासून सायंकाळी सात वाजता ही नवी मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित करण्यात येत आहे. मृणाल दुसानिस, ज्ञानदा रामतीर्थकर, विजय आंदळकर आणि विवेक सांगळे या चार कलाकारांच्या या मालिकेत महत्त्वाच्या भूमिका असणार आहेत. त्यामुळे या मालिकेकडून प्रेक्षकांना सुद्धा प्रचंड अपेक्षा आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा स्लॉट घोषित झाल्यावर सध्या संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणाऱ्या साधी माणसं या मालिकेचं काय होणार असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला होता. तर आता त्याचं उत्तर समोर आलं आहे. साधी माणसं या मालिकेची वेळ आता बदलण्यात आली आहे. ही मालिका आता सायंकाळी सात ऐवजी दुपारी एक वाजता प्रसारित केली जाणार आहे. स्टार प्रवाहाच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. सध्या दुपारी एक वाजता लग्नाची बेडी ही मालिका सुरू आहे. तर आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेली काही वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. अभिनेत्री सायली देवधर आणि संकेत पाठक यांची या मालिकेत प्रमुख भूमिका आहेत. तर आता लवकरच ही मालिका ऑफ एअर होणार आहे. या दरम्यान शर्वरी जोगची तू ही रे माझा मितवा ही मालिका सुरू झाल्यावर अबोली मालिकेची वेळ बदलली जाणार असल्याचं बोललं जात आहे. यामुळे आता सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर साधी माणसं या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.